एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. I S I S सोबत मिळून भारतात हल्ल्याचा कट, कल्याणच्या तरुणाबाबत खळबळजनक माहिती. एक मोठी बातमी समोर येते. दिल्ली स्पेशल सेलने कल्याणमधील एका तरुणाला अटक केली आहे. या तरुणाबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. या तरुणाचं ISIS कनेक्शन समोर आलंय. या घटनेनं खळबळ उडालेली या तरुणाला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याच्या घराची झडती घेतली. आफताब कुरेशी असं या दिल्लीच्या स्पेशल सेलनं ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याचा शहरात मटण विक्रीचा व्यवसाय आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आफताब कुरेशी नावाच्या तरुणाला दिल्लीच्या स्पेशल सेलनं दिल्लीमधून ताब्यात घेण्यात आलंय. या तरुणाचं ISIS कनेक्शन समोर आलंय. दिल्लीमध्ये पुन्हा एकदा हल्ला करण्याचा कट उघड झालेला आहे. या तरुणानं ISIS सोबत मिळून दहशतवादी हल्ल्याची आखणी केल्याचा पोलिसांना संशय आहे. आफताबचा शहरात मटण विक्रीचा व्यवसाय आहे. तो आपल्या सुफियान नावाच्या मित्रासोबत दिल्लीला गेला होता अशी माहिती समोर येते. दरम्यान आफताब कुरेशी याच्या पालकांनी दिलेल्या माहितीनुसार तो सतत मोबाईलमध्ये व्यस्त होता. तो सतत व्हिडिओ पाहायला पाहायचा आणि यावरून त्याच्या कुटुंबामध्ये वाद देखील निर्माण झाला. त्याला कुटुंबानं मारहाण देखील केली होती. तो ऐकत नव्हता. त्याला कुठेतरी जाण्यास त्याच्या घरच्यांनी मनाई केली होती. मात्र तरी देखील तो आपल्या एका मित्रासोबत दिल्लीला पोहोचला. मला माझ्या मित्राच्या गावी जायचं आहे असं सांगून तो घराच्या बाहेर पडला होता. त्याने वडिलांच्या मोबाईलमधून ऑनलाईन पैसे देखील घेतले असा दावा त्याच्या कुटुंबियांनी केला आहे.
मुलगा जो आहे तो दहशतवादी म्हणून त्यांना अटक केलेली आहे.
हं.
काय सांगाल, कधी गेला, तुम्हाला कधी माहिती पडली?
आम्हाला बुधवारी संध्याकाळी माहिती पडलं पाच साडेपाच वाजता. ते लोक आले दिल्लीहून, ते म्हणले बाई असं आम्हाला घरची तलाशी घ्यायची, आम्हाला असं असं आहे. तर म्हणलं घ्या. आता आम्हाला काही माहितीच नव्हतं, आम्ही कशाला ना म्हणणार. त्यांनी घेऊ, मग आम्ही त्यांना घेऊ दिली सगळे लगे कबाड बिबाड, पलंग बिलंग, जे बी कपड्याची बॅगा बिगा, पिठाचा डब्बासुद्धा, फ्रीजसुद्धा, किचन बिचन, बाथरूम बिथरूम सगळं त्यांना आम्ही तलाशी घेऊ दिली. मग ते आम्हाला बोलले की बाई तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड द्या, तुमचे इलेक्शन कार्ड द्या. आम्ही दिले. मग ते म्हणले बाई तुमचा मुलगा कोणाबरोबर गेला का कशामुळं. मग मी म्हणले बाबा तो सुफियान नावाचा एक मुलगा होता, तो म्हटला बाई माझ्या गावी जायचं आहे, माझं काम आहे. तर म्हणलं बाबा तुमचं गाव लांब आहे खूप, आम्ही ती आम्हाला तिकडची काही माहिती नाही, आम्ही आमची तिकडे ओळख पाक नाही, आमची तिकडे कोणी नातं गोतवाले, तू त्याला कशाला घेऊन जातो? तो म्हणे नाही मी आहे ना, म्हणे मी त्याला भरोश्यावर घेऊन जातो, घेऊन ये ना.
किती मुलं आहेत तुम्हाला आणि
मला दोनच मुलं आहे, एकच मुलगी लहान, ती आता घरात आहे. हं.
आणि आता तुम्हाला त्याचा काय फोन वगैरे किंवा तुम्हाला तिकडे बोलवलं, पैसेही मागितले काय नाही?
तर आम्ही नाही करू शकतो एवढं.
ते काय सांगाल की ते घरामध्ये त्याचा मित्र होता सोफियान, तो मित्र कशी त्याची ओळख झाली आणि त्याच्याबरोबर
हम्म. ते नाही माहिती मला, तो बाहेरचे बाहेर नाही माहिती. आता
घरामध्ये कसा स्वभाव होता त्याचा?
घरामध्ये एकदम चांगला होता. बहिणीला असे लाडानी माझ्यामध्ये, ए भिकारी चल नाश्त्याला, ए भिकारी चल खाण्याला, असं बोलायचं, ए भिकारी पाणीला. ती त्याला भिकारी बोलायची, तो त्याला भिकारी बोलायचा.
व्हिडिओ बघून तो असं दहशतवादी बनायचा, त्यांनी जन्नत मिळेल म्हणून तो प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जातं.
नाही, त्यांनी नाही सांगितलं असं काहीच आम्हाला.
तो कधी व्हिडिओ वगैरे बघताना तुम्हाला भेटायचा त्या घरामध्ये?
नाही, तो असं बोललाच नाही कधी. तो फक्त आपला आला, जेवला का बस पलंग नाही तर खुर्ची, नाही तर मग बाहेर बस.
मला बुधवारी एक फोन आला होता वकिलांचा आणि ते म्हणले की बा तुमचा मुलगा आतमध्ये आहे, त्याच्यासोबत सुफियान आहे आणि ह्यो आतमध्ये आहे. तर मी त्यांच्याशी बोललो की तुम्ही मला त्याच्याशी बोलून द्या. ते मला काय सांगितलं वकील की बा तुम्हाला पोलीसवाला त्यांच्याशी बोलू शकतो, मी नाही बोलू शकत. मग आणि तुम्हाला काही कारवाई करायची असेल तर तुम्ही मला ऑनलाईन पैसे टाका. मग ऑनलाईन पैसे टाका. मी म्हणलं बा मी विचार करून तुम्हाला कोणाची राय मशवरा घेऊन तुम्हाला मी बोलतो. काय मग माझ्या मनात हे विचार आला का बाई सायबरवाले बी असतील तर बाई हे आपल्याला पै पैसे घेऊन दोन पाच हजार रुपये घेऊन आपल्याला फसवून देणार, बादमध्ये मोबाईल बंद करून टाकणार. त्याच्यानंतर मग साडेपाच वाजता पोलीस आली आणि ती म्हणे की बाई आम्ही दिल्लीहून दोन पोलीस आलो आहे आणि बाकी हे दुसरे आपल्या इथलेच असतील हो. तर ते मग इथून त्यांनी म्हणलं बा का बाई आपलं ते बोलले मला की भाई आम्ही तुमची तलाशी घेतो आहे घरांची. आणि तलाशी घेतल्यानंतर मग त्यांनी घराची तलाशी घेतली तर घरामध्ये काही भेटलं नाही. काय
मग त्याच्यानंतर तुम्हाला कसं तिकडं बोलवलं, काय नेमकं?
नाही, त्यांना मी विचार त्यांना मी विचारलं तर ते काय बोलते, तुम्ही ह्या यांचा फोन अगर तुम्हाला दिल्लीवाल्याचा आला तर तुम्ही यांच्या संपर्क यांना सहकार्य करा, हे तुम्हाला सहकार्य करतील.
पण आता दहशतवादी म्हणून तुमच्या मुलाचं त्याच्यात नाव आलेलं आहे की तो हत्यार पोचवायचा किंवा व्हिडिओवरती अशा कॉन्टॅक्टमध्ये होता, या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही नाही, काही माहीत नाही.
त्याचा मित्र सोफियान हा त्याचा कधी कसा कॉन्टॅक्टमध्ये होता, तुम्हाला कधी निदर्शनास आलं का की दोघं मिळून असं?
नाही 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 नाही, असा असा काही आला नाही माझ्याकडे, त्यांच्याकडे संशय नाही आला.
दुसरी गोष्ट, ते जातानाही तुम्ही दोन कानाखाली मारलेले, त्याला विचारलेलं, काय नेमका तो किस्सा होता?
मी त्यांना म्हणलं का भाई एक काम करा तुम्ही, माझं म्हणलं म्हणजे मी त्याला बोललो का भाई तुम्ही हा धंदा पाणी सोडून तू याच्यासोबत का चालला, ते जाणे त्याचा काम जाणे, तुझा मित्र आहे ना, तुला आई वडिलापेक्षा मित्र जास्त आहे का? मी त्याला बोललो आणि त्याला मी चिडलो बी आणि त्याला एक दोन झापड बी लावले मी, पण त्यांना पण नाही ऐकला, तरी पण तो गेला.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.